रणरागिणी तू पुण्यश्लोकी जपलास वारसा शिवरायांचा, रणरागिणी तू पुण्यश्लोकी जपलास वारसा शिवरायांचा, उतरून रणांगणी दाखविलीस शत्रूस ताकद तुझ्या निश्चयाचा. न्यायदानाची पुरस्कृती तू राग तुला अन्यायाचा, न्यायदानाची पुरस्कृती तू राग तुला अन्यायाचा, अहिल्यादेवी तू अभिमान आम्हाला तुझ्या शौर्याचा. नमस्कार, माझे नाव दीपाली बाळासाहेब चौरे. आज मी तुम्हाला पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्याविषयी थोडी माहिती सांगणार आहे. ही तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. त्यागालाही लाज वाटावी इतका महान त्याग तुझा, त्यागालाही लाज वाटावी इतका महान त्याग तुझा, तुझ्या त्यागाने जागा झाला आम्हा लेकरांचा अभिमान, आम्हा लेकरांचा अभिमान. जेव्हा जेव्हा समाजामध्ये अन्याय, अत्याचार, अधर्म वाढतो तेव्हा त्याला संपवणारी शक्ती या जगात जन्म घेते आणि तेच घडलं 31 मे 1725 रोजी मानकोजी शिंदे आणि सुशीलाबाई यांच्या पोटी धनगर कुटुंबामध्ये एक कन्या जन्माला आली. या कन्येच्या तेजाने साक्षात सूर्यही लाजला. या कन्येचे नाव अहिल्या असे ठेवण्यात आले. ही तीच महिला जिने सतीचा मंत्र वापरून विकासाचं तंत्र या हिंदुस्थानच्या मातीत राबविलं. ही तीच अहिल्या जिने चूल आणि मूल समाज व्यवस्थेला जुगारून देऊन एका हातामध्ये शस्त्र आणि दुसऱ्या हातामध्ये शास्त्र घेऊन तब्बल 29 वर्ष आदर्श राज्यकारभार केला. अहिल्याबाईंना लहानपणापासूनच तलवार चालविणे, भाला फेकणे आणि युद्ध लढणे या गोष्टीचे शिक्षण आणि प्रशिक्षण दिले जात होते. हीच होती त्यांच्या व्यक्तिमत्व विकासाची सुरुवात. यांचा जन्म चोंडीगाव, अहमदनगर, महाराष्ट्र येथे झाला. यांचा विवाह वयाच्या 8व्या वर्षी झाला. यांच्या पतीचे नाव खंडेराव होळकर होते. अहिल्याबाईंचे सासरे मल्हारराव म्हणजे अहिल्याबाई यांच्या पाठीवर आयुष्यभर पडत असलेली कौतुकाची थाप. अहिल्याबाईंचे पती खंडेराव हे देखील पराक्रमी योद्धा होते. 1754 मध्ये कुबेरच्या युद्धात यांना वीरमरण आले. नवरा मेल्यानंतर स्त्रीला सती जायची प्रथा त्या काळी होती, पण मल्हाररावांच्या सांगण्यावरून अहिल्याबाई सती गेल्या नाहीत. पण सती जायची जी अनिष्ट परंपरा होती ती अहिल्याबाईंनी लाथाडण्याचे काम केले. अहिल्याबाईंनी लाथाडण्याचे काम केले. होळकरांच्या वंशांनी हे राज्य कुणाशी गुलामगिरी करून मिळवले नाही, तर मनगटाच्या जोरावर तलवारीच्या पाठीवर होळकरांच्या वंशांनी हे राज्य उभे केले. आतापर्यंत सर्वात जास्त संकट कोणत्या राज्यकर्त्यावर आले असतील तर ते अहिल्याबाई होळकरांवर. अहिल्याबाईंच्या हयातीतच नवरा मुलगा सासरा जावई यांचे निधन झाले. नवरा मुलगा सासरा जावई यांचे निधन झाले. राज्यकारभार पाहण्यासाठी कोणी पुरुषच उरला नाही. याच संधीचा फायदा घेत राघव पेशव्यांनी आपली 50,000ची फौज घेऊन अहिल्याबाईंच्या राज्यावर चालून आला. पण अहिल्याबाईची दूरदृष्टी बघा, त्यांनी आपल्या राज्यातील प्रत्येक महिलांना तलवार चालवणे शिकवले होते आणि भारतातील महिलांची पहिली फौज तयार करणाऱ्या देखील अहिल्याबाई होळकरच होत्या. फक्त तलवार हातात घेऊन चालत नाही, तर त्यासोबत बुद्धिकौशल्य लागतं. म्हणूनच अहिल्याबाईंनी राघव पेशव्यांना पत्र लिहिले की मी एकटी आहे, अबला आहे असं समजू नको. जेव्हा तलवार खांद्यावर टाकून उभी राहील ना तेव्हा प्रचंड जड जाईल तुम्हाला. आपली भेट लवकरच रणांगणात. पण मी जर हरले तर मला कोणी नाव ठेवणार नाही, पण तुम्ही जर हरलात तर जग तुम्हाला नाव ठेवेन की तुम्ही एका महिलेकडून हरलात. राघोबा पेशव्यांनी माघार पत्कारली. राघोबा पेशव्यांनी माघार पत्कारली. शत्रू रणात पराभूत करण्याआधी मनात पराभूत करायचा असतो, कारण मनात पराभूत झालेला शत्रू रणात उभा राहू शकत नाही.
हे मानसशास्त्र यांना अवगत होतं. हा इतिहास होता अहिल्यादेवीच्या राजकीय आणि समाजकीय कार्याचा. हा इतिहास होता अहिल्यादेवीच्या पराक्रमाचा. आणि हेच तेजस्वी रत्न 13 ऑगस्ट 1795मध्ये अनंतात विलीन झाले. मनगटात ताकद त्यांच्या तलवारीत आग होती. मनगटात ताकद त्यांच्या तलवारीत आग होती. इंग्रजांनाही दाद न देण्याची जिद्दच त्यांची न्यारी होती. राणी असूनही वेगळी तिची छाप होती. राणी असूनही वेगळी तिची छाप होती. अशी राणी अहिल्याबाई होळकर होती. अशी राणी अहिल्याबाई होळकर होती. धन्यवाद.